नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी मिसळ पाव करणार आहे, स्पेशल झणझणीत आणि अगदी कमी साहित्यात. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. चला मग सुरुवात करूया. हे बघा, मी मिसळ करण्यासाठी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. घरीच मी तयार केलेली आहे, थोडीशी बांधून ठेवली होती. आता ही स्वच्छ धुवून घेणार आहे. ही आता बाजूला ठेवूया. हे बघा, मी दोन कांदे घेतलेले ते, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही सर्व जिन्नस कट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी कांदा कट करून घेतलेला आहे, टमाटर पण कट करून घेतले आहे. टमाटर ना मोठ्या आकारमध्ये कट करून घेतलेला आहे. हा कांदा पण मोठ्या आकारमध्ये कट करून घेतलेला आहे आणि हा छोट्या आकारमध्ये कट करून घेतलेला आहे. हा फुड हा ग्रेव्हीचा कांदा आहे, म्हणजे ग्रेव्ही करायची आहे, बट टमाटर आणि कांद्याची ग्रेव्ही करायची आणि हा फोडणीसाठी आहे. हे बघा, मी पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. ही पाणी ना मी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. गरम पाणीच वतायचं आहे, त्यामुळे मी गरम पाणी करायला ठेवणार आहे. मिसळला गरम पाणीच वतायचं आहे, गार पाण्यात बिलकुल बी नाही ना तर तरी येणार नाही, त्यामुळे गरमच पाणी करायचं आहे. आता मी एका बाजूला ठेवून देणार आहे गरम. हे बघा, मी कढई ठेवलेले आहे तापत. आता हे मोठा कांदा आहे का नाही, अगोदर ही मी तळून घेणार आहे. थोडंसं तेल ओतून चांगला असा लाल होईपर्यंत तळून घ्यायचंय. हे बघा, असं तळून घ्यायचंय. हे बघा, कांदा असा लाल असा तळलेला आहे. हे बघा, लालसर होत आलेला आहे. आता याच्यामध्ये टमाटो टाकून घ्यायचा आहे. टमाटो पण असं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे. कांदा आणि टमाटो चांगला असं भाजून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. हे बघा, असं लाल भाजून घेतलेला आहे मी कांदा आणि टमाटे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, खूप छान असा कलर आलेला आहे याला. आता हे मी एका ताटात काढून घेणार आहे. हे बघा, थंड होण्यासाठी आता ही बाजूला ठेवणार आहे. मध्ये मी कांदा भाजून भाजून घेणार आहे. मी मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने. आता हे थोडीशी अशी भाजून घेणार आहे. कलर येईपर्यंत थोडेसे असे भाजून घ्यायचे, तळा पडेपर्यंत.
हे बघा, लाल होईपर्यंत अशी मटकी मी भाजून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून ही मटकी काढून घेणार आहे. हे बघा, मी एका आता वाटीत काढून ठेवणार आहे मटकी. मी मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. आता हा कांदा आणि टमाटा असं तळून घेतलं होतं ना, ते आता या मिक्सरमध्ये टाकून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर टाकायची, असं खोबरं टाकणार आहे. हे बघा, हे खोबऱ्याचा किस आहे, मी एक चमचा टाकलेला आहे. आता हे सर्व बारीक करून घ्यायचंय. आता मिश्रण मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीक झालेलं आहे. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे. हे बघा, कढई तापत ठेवलेले आहे. ज्या कढईमध्ये मी कांदा आणि मटकी भाजून घेतली होती ना, तीच कढई ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल ओतणार आहे. तेल जरा जास्तच ओतायचं आहे म्हणजे कट येण्यासाठी. हे बघा, मी चार पळ्या तेल ओतलेलं आहे. तेल असं तापू द्यायचं आहे कडकडीत. गरम झालेलं आहे. आता मी अर्धा चमचा टाकलेला आहे मोहऱ्या. मोहरी अशी तडतड उडू द्यायचे. हे बघा, मोहरी तडतड उडायला लागली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. मग अशी चिरून घेतलेला कांदा आहे ना, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता लाल होईपर्यंत हे असं तळून घ्यायचं. चांगला लाल होऊ द्यायचा. कांदा बघा, हे लाल असं झालेला आहे, लाल तळून घेतलेला आहे पूर्ण. मी गॅस कमी केलेला आहे बरं का, फुल नाही गॅस करायचा. लाल भाजल्यानंतर कमीच गॅस ठेवायचा आहे. आता हे मिश्रण करून घेतलं होतं ना, हे चमच्यानं असं टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आता हे असं मिक्स करून घ्यायचं तेलात टाकल्यावर. थोड्या वेळ असं परतून घ्यायचं आहे याला. मी थोडा गॅस वाढवणार आहे.
हे बघा, मसाला चांगला असा परतलेला आहे. आता याच्यामध्ये मी मटकी टाकून घेणार आहे. ते भाजलेले मटकी आहे ना, याच्यामध्ये टाकून घ्यायचे, परतून घ्यायचंय चांगलं. मटकीला असा मसाला लागला पाहिजे, चांगलं परतून घ्यायचंय. आता याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. हे बघा, हळद टाकलेले, ह्याच्यामध्ये आता हळद टाकलेले, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून चांगलं घ्यायचं आहे. आता मी लाल तिखट टाकून घेणार आहे ह्याच्यात. हे बघा, हे घरचंच लाल तिखट आहे. मी काय काश्मीरी ही काय लाल तिखट असं नाही टाकलेलं, काय लाल पाव पावडर ही अशी काय नाही टाकलेली, कांदा मसाला काय नाही, हे घरचंच लाल तिखट आहे. हे असं परतून घेणार आहे सर्व. हे बघा, मी घरचाच मसाला टाकलेला आहे ह्याच्यामध्ये तिखट. तुम्हाला जर हवा असेल तर मी दिलेला आहे ते नंबर, त्या नंबरवरती तुम्ही मागवू शकताय. आणि खूप छान आता हे बघा, मी मिसळ करणार आहे, लाल अशी तरीबाज होणार आहे ही मिसळ. तर तुम्हाला हवा असेल तर मला जरूर ते कॉल करा, मागवा. आता याच्यामध्ये मी मिसळचा मसाला टाकणार आहे. मी दुसरं काही जिरं पावडर, धने पावडर असं काही नाही टाकलेलं. मिसळचा मसाला येतोय तेच मी टाकलेला आहे. आता हे मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे. हे बघा, ह्याला सर असं तेल सुटायला लागले. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळं हे वाटण केलं ना, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे, ते सर्व याच्यात ओतून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये ते गरम केलेलं पाणी ओतायचं आहे, गरमच पाणी ओतायचं आहे बरं का, गार नाही ओतायचं. गार पाण्यानं कसं तरी नाही येत, त्यामुळे गरम पाणी का ओतायचं आहे. आणि तुम्हाला हवे तेवढे तुम्ही पातळ घट असं करू शकता. आता याला चांगली उकळी येऊ देणार आहे. मी गॅस असा फुल केलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आता याला चांगली एक उकळी काढून घेणार आहे. हे बघा, कट किती भारी आलेला आहे. आणि कट येण्यासाठी ना तेला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. मिसळ पाव करताना तेलाचा अजिबात कंजूसपणा करायचा नाही. तेल ओतायचंच थोडंफार, त्याशिवाय कट येत नाही.
हो का, घरच्या चटणीचंच मी केलेलं आहे. तर किती छान असं कट आलेलं आहे बघा, ही लाल भडक. मी बाहेरची चटणी अजिबात टाकली नाही, बिलकुल बी तिखट नाही टाकलेलं, हे घरच्याच तिखटचं केलेलं आहे. तर मस्त असा कट आलेला आहे, वास तर लय भारी सुटलेला आहे. आता मी एका वाटीत काढून घेते, मस्त शिजलेले. हे बघा, मी एका वाटीत काढून घेतलेलं आहे, किती मस्त असा कट आलेला आहे. मिसळची वाटी तयार आहे. मी पाव ठेवणार आहे, लिंबू, थोडासा कांदा, मिसळमध्ये फरसाणा टाकणार आहे, पण माझ्याकडे शेव असल्यामुळे मी शेव टाकलेले. ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. या मग मिसळ पाव खायला. ही कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि तुम्हाला तिखट हवा असेल तर दिलेल्या नंबरवर जरूर कॉल करा.